नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर ह्या दिवसामध्ये हे आवळे खूप छान मिळतात. ह्याला म्हणतात कृष्ण आवळा. तर ते हे असे मोठे असतात आणि ह्याचा moravala केला जातो. याआधी मी फोडींचा moravala कसा करतात हे मी तुम्हाला दाखवलेला आहे, तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. पण तो होता फोडींचा, पण आता मी सबंध आवळ्याचा moravala कसा करतात हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आता फोडींचा करायचा का अख्ख्या आवळ्याचा करायचा हे ज्याच्या त्याच्या मनावर किंवा आवडीवर अवलंबून आहे. कारण काही वेळेला काय होतं, आपल्याला जर थोडासाच खायचा असला तर मी आपण आपल्या दोन तीन फोडी घेऊन एखाद्या वाटीत घ्यायच्या, थोडासा त्याचा रस घ्यायचा आणि खाऊ शकतो. पण कोणाला जर जास्त खायचा असेल तर सबंध आवळासुद्धा तुम्ही एका वेळेला खाऊ शकता, कारण त्याच्यामध्ये तब्येतीला हे होण्यासारखं काहीच नाही आहे. कारण कॅल्शियम त्याच्यात भरपूर आहे किंवा कधी आपल्याला डोकं दुखतं, कधी मळमळल्यासारखं वाटतं सकाळी उठल्यावर, तेव्हा पण हा तुम्ही moravala खाऊ शकता. त्यामुळे तुम्हाला फोडींचा हवा का सबंध आवळ्याचा हवा त्याप्रमाणे तुम्ही ठरवून करू शकता. चला तर आता आपण moravala बनवायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी इथे मी हे आवळे घेतले आणि हे आवळे आहेत अर्धा किलो. ते मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुतले आणि चांगले आता हे वाळलेले आहेत, म्हणजे मी पंख्याखाली ठेवले होते तर ते चांगले आता वाळलेत. आता हे आवळे मी अशा प्रकारच्या काट्यानी टोचून घेणार आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारचा काटा नसेल तर आपली गोधडीची सुई असते की नाही, ती पण चांगली स्वच्छ आणि स्टीलचीच असते, तर त्यांनी पण टोचले तरी चालेल. किंवा टूथपिक असतात की नाही, त्या काड्या मिळतात अशा, तर त्यांनी सुद्धा जरी तुम्ही असे त्याला बारीक बारीक छोटे छोटे होल केले तरी सुद्धा चालेल. पण शक्यतो म्हणजे असं लोखंड टाईप काही घेऊ नका, कारण ते डायरेक्ट आपल्याला ते टोचायचं आहे त्याच्यात, मग त्यामुळे ते चालणार नाही. स्टील किंवा लाकडाचंच चालेल. तर अशा प्रकारे हा आवळा आता एक हातात घ्यायचा आणि ह्याला असं टोचायचं आहे. हे बघा, असं टोचण्याने काय होतं, आपण जेव्हा तो पाकात टाकतो की नाही, त्याच्यामध्ये रस चांगला, पाकाचा रस चांगला शिरतो, म्हणून हे आधी असं टोचून घ्यायचे. हे बघा, अगदी काय खूप खोलपर्यंत न्यायचं नाही, पण असं केलं की त्याच्यामध्ये मग पाक शिरतो शिजताना, म्हणून हे असं आधी करायचं. हे बघा, असं मी हे टोचून घेतलं आहे. अशा पद्धतीने टोचून घ्यायचं आणि असे हे सगळे आवळे मी आता टोचून घेते. आता हे आवळे सगळे टोचून झालेले आहेत. आता मी स्टीमरमध्ये ते वाफवणार आहे. तर ही ती स्टीमरची चाळणी आहे, त्याच्यामध्ये मी आता हे आवळे सगळे घेते.
तुमच्याकडे जर अशी स्टीमरची ताटली नसेल तर तुम्ही अशा पद्धतीची आपल्याकडे चाळणी असते, ह्याच्यातसुद्धा तुम्ही वाफवून घेऊ शकता. ही चाळणी राहील अशा मापाचं एखादं पातेलं किंवा काय तुमच्याकडे जे अवेलेबल भांडं असेल ते घ्यायचं आणि त्याच्यावर ही चाळणी ठेवायची आणि वाफवून घ्यायचं. आता स्टीमरच्या पाण्याला आधण आलाय. आता मी ते हे आवळे वाफवायला ठेवते. आता हे आपल्याला आवळे दहा ते बारा मिनटं वाफवून घ्यायचे. जास्त पण उकडवायचे नाही, नाही तर मग काय होईल, जा-, जास्त आवळे जर शिजले तर ते पाकात टाकल्यावर सगळे ओपन होतील. आपण अख्ख्या आवळ्याचा moravala करतोय, मग तो आपल्याला करता येणार नाही. फोडींचा झाला तरी काही हरकत नाही, तो पण आपण moravala खाणारच. पण आपल्याला जे आता ह्या वेगळ्या पद्धतीने करायचा आहे, सबंध आवळ्याचा करायचा आहे, तो आपली हौस होणार नाही. म्हणून आवळे जरा बेताचे शिजवायचे. आता बारा मिनिटं झालेली आहेत. आता मी गॅस बंद करते. आता आपण झाकण लगेचच काढूया, म्हणजे ते अजून शिजणार नाही. आता मी हे थोडेसे गार करून घेते आणि आपण नंतर पाकाची कृती बघूया. आता हे आवळे गार झालेले आहेत. आता आपण साखरेचा पाक करायला घेऊया. त्यासाठी इथे मी कढई तापत ठेवली आहे. आता मी त्यामध्ये साखर घालणार आहे आणि आवळे होते अर्धा किलो आणि मी साखर घेतली आहे एक किलो. आता एक किलो साखरेसाठी आपण एक वाटी त्याला पाणी घालणार आहोत. हे बघा, जसजसं हे गरम होतीये साखर त्याप्रमाणे ती हळूहळू विरघळायला सुरुवात होती. मी इथे अर्धा किलो आवळ्याला एक किलो साखर घेतली आहे. तुम्ही म्हणाल आजी एवढी साखर, पण काय होतं, आवळा आंबट असतो आणि तुरट पण असतो, त्याच्यामुळे तेवढी साखर त्याला लागतेच. तुम्हाला जर कमी घालायची असले तर कमी घाला, तुम्ही घालू शकता, पण काय होईल मग ते आंबटपणाकडे त्याची चव जाईल. मोरावळे छान गोड तो लागणार नाही, आंबटपणाकडे त्याची चव धावेल. आणि तसं जर तुम्हाला चालणार असेल तर तुम्ही खुशाल कमी घाला साखर, त्याने काही बिघडणार नाही, फक्त आंबटसर लागेल एवढंच. मी पूर्वापार साखरेचाच करत आली आहे म्हणून मी आज साखर घातली आहे, पण तुम्हाला जर साखर नसेल वापरायची तर तुम्ही खडी साखरेचे पण पावडर करून घ्यायची मिक्सरमध्ये आणि त्याचासुद्धा तुम्ही करू शकता. कारण साखरेपेक्षा खडी साखर खाणं लोकं जास्त पसंत करतात, म्हणून मी तुम्हाला हा पर्याय सांगितलाय. गुळाचा पण आपण करू शकतो, पण साखरेचा जेवढा टिकतो तेवढा गुळाचा टिकत नाही. कालांतराने त्याला असा आंबटसर म्हणजे गुळाचाच तो वास यायला लागतो, म्हणून मी पूर्वापार साखरेचाच करत आली आहे. हे बघा, जसजसं आता हे गरम होतीये साखर तसतशी ती वितळायला सुरुवात झाली.
दहा मिनटं झालेली आहेत आणि ही बघा, ही इतपत साखर विरघळली आहे आणि ही आपल्याला पूर्ण साखर विरघळवून घ्यायची. तोपर्यंत असंच आपल्याला ढवळत राहायचं आहे. हे बघा, आता ह्याला चांगली उकळी आलेली आहे आणि साखरसुद्धा पूर्ण विरघळली. आता ह्याचा आपल्याला घट्ट पाक करायचा आहे, म्हणून मी अजून दोन मिनटं उकळवते. ह्याला काय एक तारी दोन तारी असा काय पाक करायचा नाहीये. घट्ट पाक झाला की मग तो पाक झाला आणि मग आपण आवळे टाकू शकतो त्याच्यात. आता दोन मिनटं उकळवून झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये आवळे सोडते. आता एक एक करून हे उकडवलेले आवळे आहेत की नाही ते आपण त्याच्यामध्ये घालूया पाकामध्ये. पण आवळे घालताना अगदी हळूहळू घाला, नाही तर पाक आपल्याच अंगावर उडेल. तर लक्षपूर्वक आवळे त्याच्यामध्ये टाका. हे असे आधी का टाकायचे, कारण त्याच्यामध्ये आवळ्यामध्ये पण पाक शिरायला हवा का नको, म्हणून मी असे आधी टाकायचे आणि मग नंतरसुद्धा थोडा उकळवून मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपण हा moravala झाल्यावर आपण बरणीत भरून ठेवणार आहोत थंड झाल्यानंतर. आणि तुम्ही म्हणाल आवळे कमी आणि पाक जास्त कसा, पण तो वर्षभर तसाच पाकामध्ये आवळा आपण ठेवणार आहोत, त्यामुळे तो आवळा पाक खेचून खेचून घेतो आणि मग तो टिकण्याच्या दृष्टीने पण चांगला राहतो. आणि जसं लोणचं कसं मुरतं तसं हा आवळा पण साखरेमध्ये छान मुरतो. जेवढा तो आतपर्यंत छान मुरेल तेवढा तो गोड लागतो. हे बघा, आवळे टाकल्यावर पण त्याला चांगली उकळी आलेली आहे आणि असेच आपल्याला सात आठ मिनटं असंच उकळत ठेवायचं आणि मग आपण गॅस बारीक करूया. आत्ता मी गॅस थोडा मीडियम केला आहे, म्हणजे त्याला चांगली उकळी येईल. खूप गॅस मोठा पण नाही ठेवायचा, नाहीतर मग साखर ती खाली लागेल. मीडियम गॅसवर हे असं उकडवायचं. आता हा moravala होत आला आहे. आता ह्याच्यात सगळ्यात शेवटी मी आता ही वेलचीची पावडर घालणार आहे. वेलचीने त्याला स्वाद खूप छान येतो. हे बघा, याचा थोडासा आता रंग बदलला आहे आणि आक्रसल्यासारखे सुद्धा दिसत आहेत. हे बघा.
हे बघा, मी हे उकळवत ठेवलं होतं, त्याला आता हा अर्धा तास झालेला आहे आणि याचा रंग बघा, आवळ्याचा रंग आता बदललेला आहे आणि साखरेचा पाकसुद्धा हा बघा इतपत असा झाला आहे. आणि हा अजून आपल्याला पूर्ण थंड करायचा आहे, त्यामुळे तो नंतर थोडा अजून घट्ट होईलच. जवळजवळ ह्या पूर्ण प्रोसेसला पस्तीस ते चाळीस मिनटं लागतात. आता मी गॅस बंद करते. आता गॅस बंद केल्यावर सुद्धा तो आतमध्ये असा गरमच राहणार आहे आणि तो पंख्याखाली वगैरे काही नाही निववला तरी चालेल. दोन चार तास हे असंच ठेवायचं, म्हणजे ते आपोआप थंड होईल आणि आपोआप आवळ्यामध्ये पाक मुराला सुद्धा सुरुवात होईल. आणि आत्ता जरी हा पाक आपल्याला इतपत दिसत असला असा, हे बघा, तरी तो थंड झाल्यावर अजून थोडा घट्ट होईल. आत्ता जो तुम्हाला हा रंग दिसतोय तर हा वर्षभर राहणार नाही. वर्षानंतर तो हळूहळू त्याचा रंग बदलत जातो आणि त्याला काळपटपणा यायला लागतो. आणि हा moravala जरी जास्त टिकला तरी काळजी करण्याचं कारण नाही, कारण जितका हा जुना होईल तितका तो जास्त औषधी आहे. त्यामुळे काळा वगैरे झाला तरी आता अगं बाई काळा झाला आता काय करू, तरी काळा झालेला सुद्धा खायला चालतो, तो टाकून वगैरे द्यायचा नाही. जस जसा तो मुरेल, महिना दोन महिने तीन महिने, तसा तसा त्याचा रंग बदलत जातो. हा बघा, मगाशी आपण गॅस बंद केला ना, तर तो जो पाक होता त्याला आता हे दोन तास झाले आणि दोन तासामध्ये हा चांगला आता थंड झालेला आहे. तर तो इतपत पाक झाला बघा. आणि जर आपण जास्त आटवत बसलो असतो मगाशी गॅसवर तर तो ह्याच्यापेक्षा तो घट्ट झाला असता पाक आणि चिकनाईवर गेला असता. म्हणून आपण तो पातळ गॅ हे असतानाच आपण तो बंद केला होता. म्हणजे आता हा एकदम परफेक्ट झाला आहे निवल्यावर, कारण त्याला आता दोन तास झाले की नाही, त्यामुळे छान तो आता थंड झाला. आता हा मी moravala तयार आपला झालेला आहे. आता मी हा बाटलीत भरते. आणि हा तयार झाल्यानंतर जेव्हा तुम्हाला भरायचा आहे तो, तेव्हा शक्यतो शक्यतो म्हणजे नक्की की काचेच्या बाटलीतच भरा, प्लॅस्टिकच्या वगैरे बाटलीत चालणार नाही. आणि काचेची बाटलीसुद्धा स्वच्छ धुवून पुसून चांगली वाळवून अशी वापरा, म्हणजे ही वस्तू आपली खराब होत नाही. जास्त टिकण्याच्या दृष्टीने पण आपण बघायला हवं ना.
ही कढईसुद्धा जेव्हा तुम्ही कराल ते तेव्हा स्टीलचीच घ्या आणि जाड बुटाची शक्यतो घ्या, म्हणजे साखर खाली लागणार नाही. आणि शक्यतो लोखंड किंवा पितळ, ॲल्युमिनियम ह्या वस्तू वापरू नका ह्या, कारण हे आंबट असतं की नाही, त्यामुळे शक्यतो स्टीलच वापरायचं. कारण दुसऱ्या धातू जर आपण वापरला तर आमटामुळे त्याच्यावर क्रिया होऊ शकते.
व्हिडिओ चालू झाला.
कसा वाटला हा मोरावळ्याचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपण परत एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा आणि विशेष म्हणजे आनंदी रहा.